बापा बापा, एवढा मोठा भाजीपाला आणला. एवढा मोठा परिवार आहे तर लागत आहे असं म्हणा यायला. पण लय झाला ना बापा, आणतच राहते आणतच राहते. किती भाजीपाला खाते काय मग बापा हिरवा. पण केवढं महाग आहे बापा भाजीचं. एवढं भाजीचं किती रुपयाचं झालं असेल? लय रुपयाचं झालं असेल बापा. पैसेवाले लोक आहे बापा हे, काय करतील? हाय पैसा तर मग खाते भाजीपाला हिरवा. माझ्या घरच्या माणसाला म्हणतो हिरवा भाजीपाला आणा, आणतच नाही. मला तर किती आवडते पण आणत नाही ना. काय करा बापा, घरचं कर म्हणते, चून कर तर डाय कर तर हे कर तर ते कर. मोठा चिकट आहे माझ्या घरचा माणूस. भाऊजी, भाजीपाला आणला वाटते, भाजीला गेलते नाही? बाजार होता काय?
नाही नाही बाई, बाजार कायले होता, गुजरीतून आणला बा. आपली गुजरी नाही भरत काय, तिथून आणला भाजीचा भाजीपाला. हिरवा हिरवा साजरा दिसला. आता घरी बोंबलते सुना, म्हणते भाजीचं नाही भाजीचं नाही. चाल म्हटलं घेऊन येतो भाजीचं. आणला आपला थैला भरून, 2-3 दिवस निघून जाते आपल्या भाजीत.
हो बापा, हिरवा भाज्या खाणं चांगलं राहते.
मग नाही तर काय, तर हिरवा भाजीपाला खाल्ला पाहिजे. हिरवा भाजीपाला, सलाद, मस्त काकडी गाजर हे खाव, चांगलं राहते शरीर मस्त तंदुरुस्त. हे काय दाई तुकडा दाई तुकडा खाल्ल्यानं काय होते माणसाला, काय ताकद भेटणार आहे? नाही, आम्हाला तर हिरवा भाजीपाला पाहिजे बा. मला तर हिरवा भाजीपाला नसला ना तर मला भूकच नाही जात. कसं तरी पोट भरायला जेवा लागते, पण भूक जात नाही, म्हणून मी वरच्या वरचा भाजीपाला आणतच राहतो.
हो बरोबर आहे तुमचं, खाल्लाच पाहिजे हिरवा भाजीपाला.
बरं येतो बाई.
हो भाऊजी या. काय बरं बापा, यायला हिरवं हिरवं मस्त भाजीचं खायला भेटते. किती मोठा झुरा भरून आणला या भाऊजीनं. आणि आपल्याला आपल्याला तर हिरव्या भाज्या डोळ्यानं दिसत नाही. काय करा बाबा आता? जाऊ दे, ज्याचं त्याचं नशीबच असते म्हणा. खायचं प्यायचं सगळ्या गोष्टीचं. आपल्या घरी आहे म्हणाले, ड्युटीवर माणूस आहे, वावर आहे, शेत आहे, पण काय कामाची गोष्ट बाबा, हिरवा भाजीपाला एक दिवस खायला नाही भेटत. मार माय उरावर त्या दाई आणून ठेवते आणि खात बस म्हणते. मग त्या माणसाला तर नाही दाईवरल्या का त्याच आवडते बाबा, मला नाही आवडत. मला तर खावंच नाही वाटत ते. आता इटली मी खाऊ खाऊ. आता काय करू गड्या मी? हिरवा भाजीपाला खायसाठी मला काही ना काही शक्कल लढवा लागेल आता. उठलं सुटलं का ह्या माणसाले ड्युटी दिसते, तिकून आला का बस आण खाले, खाल्लं का झोपला, दुसरं कोणतं काम येते? असं नाही का तिकून येता येता मी भाजीचं घेऊन येतो, का कधी काय पनीर म्हणते का काय म्हणते ते घेऊन येतो. बापा लोक काय काय खात नाही नवई नवईचं. गरीबाकापासून तर श्रीमंतापर्यंत सारे खाते. आणि ह्या माणूस काय माहित बापा पैशाच्या काय पुंगया करते का काय करते काय माहित. माय हे कुठं चालली गड्या आता? एवढा मोठा झुरा घेऊन हे कुठं चालली? चालली असेल सामान सुमान आणाले. सरलं का चालली बापा दुकानात.
बसल्या का हो पुष्पाबाई? काऊन झाले वाटते काम? कामही झाले, जेवणही झाले, मस्त बसल्या बापा तुम्ही तर आरामशीर.
नाही हो बापा, कायचे काम न कायचं काय, दोन माणसाचे काय काम निघते हो. पण आता कसं आहे, बसा लागते बाई जरासं मन गमवासाठी. घरातल्या घरात काय गमते, माणूस चालला गेला ड्युटीवर, मग आता एकटीच मी घरात. टीव्हीच पाहू तर किती पाहू हो? त्या टीव्हीवर काही धडाचं लागत नाही. हा आताच ते पिक्चर आहेत नाचतात बापा भूतावानी, ते तर मला बिलकुल पसंत येत नाही. देवा धर्माचं तर काही साजरं काही लागतच नाही त्याच्यात. मी म्हटलं हट, हे कोण पाहिन बाबा, आपल्याला काही आवडत नाही ते. मी म्हटलं चल आता बसतो जराशी. येऊन बसतो बाबा इथं जरासं कोणी दिसलं तेवढंच मन गमते, कोणासोबत बोललं दोन शब्द तर.
हो ठीक आहे म्हणा. आता गमत तर नसनच तुम्हाला. माणूस चालला जाते दिवसभर ड्युटीवर आणि पोरगही नाही सुनही नाही, कोणी घरात बोलायलाही नाही, मग काय करान मग आता?
आता येईन ना पोरग, येईन ना तुमचं. आता दसऱ्याला तर आलंच नाही हो तुमचं पोरग पुष्पाबाई. दसऱ्याला तर यायला पाहिजे होतं. काहून काहून म्हटलं, काहून असं काही बिनसलं काय पोरासोबत? पटत नाही का तुमचं?
सारं पट्टे ना सारं आहे. ते सून मोठी अज्जात आहे माईवाली, तुला माहित नाही काय? ते येऊ देते काय त्याले? येऊ नाही देत. नाही म्हणते, काही गरज नाही म्हणते. तिला असं वाटते तिकडे गेला तर तिकडचाच होऊन जाईन काय, मग माझ्या तालावर नाचन नाही ना, म्हणून ते काय करते, त्याला आणतच नाही. काय करू बाबा आता, नाही आणत तर नाही आणत. आतापर्यंत आपला होता, आता झाला तिचा. आपलं कर्तव्य आपण पार पाडलं, आता ते ते पाडत बसते. करा नाही तर नका करू म्हणा बाबा. मरू एक दिवस हात पाय घासून, सारे गटा एकच आहे नाही. तू कुठे चालली होती हा झोरा घेऊन एवढा मोठा?
अव जराशी येतो म्हटलं, भाजीपाला आणतो म्हटलं. भाजीला काही नाही हो घरी आता. माझं पोट्ट मोठं कुरकुर करते. काय म्हणते आई बेसन करून ठेवलं म्हणते, खात नाही बिचारे, ताट फेकून देते मग. पहिले तरी दारू रुपये मी तर काही खाऊन घे, कमाई नाही करे ना तू तेव्हा. आता कसं आहे, आता त्याले हिरवाच भाजीपाला लागते. आई भाजीपाला आणत जाय म्हणते, गोबी गिबी मस्त आणत जाय म्हणते. त्याला भल्ली आवडते गोबीची भाजी, अजून आलूची भाजी, अजून पालकची भाजी. भाज्या भल्ली आवडते त्याले. काकडीचे पराठे असं करत जाय म्हणते आई. हे नको करत जाऊ म्हणते, बिलकुल आवडत नाही म्हणते मला हे, बिलकुल नको करत जाऊ म्हणते तू. म्हणलं ते घनघन घनघन करते मग, त्याच्यापेक्षा चाल म्हटलं बाबा घेऊन येतो मी.
हो बरोबर आहे त्याचं, हिरवा भाजीपाल्याशिवाय जेवण नाही होत बाबा. होतच नाही. मला तर मलाही नाही आवडतात हे, पण काय करू हो? माझ्या घरी तुला सांग काय, मजचा माणूस आहे चिकट, त्याला कधी भाजीपाला आण म्हटलं का जीवावर शेती, पैसाच नाही म्हणते. काय माहित बापा, साऱ्या महिन्याचा पगार तसाच ठेवते. आपल्याला तर कधी खर्च पाण्याला देतच नाही. नवरा पाहिला असं निघाला बापा आणि पोरग पाहिलं ते तसं निघालं. काय करावं आता, नशीबच आपलं असं आहे तर काय करतो. जाय बाबा, ये तू भाजीपाला घेऊन.
चालला तर मग घेऊन येऊ, घेऊन येऊ भाजीपाला जरा जरा. भाऊ गेले का करत जा कायची भाजी, जरा जरा खाऊन घेत जा. त्याला नाही पसंत तर ते काही पाहायला येतात का तुम्हाला? तुमची इच्छा करते ना हिरवी भाजी खायची, मस्त आणायची. मी जातच का नाही, माझ्यासोबत घेऊन यायची आणि आणली का मग पुरवायची 2-2 4-4 दिवस, तेवढंच आपल्याला बरं लागते.
असं करू काय व? पण मग दिसन ना, दिसन तर काय म्हणून मग, म्हणून तू तर म्हणलं लपू लपू हिरव्या भाज्या खाता म्हणून. असं होईल ना मग ते.
काय ले लपून ठेवून जा ना, एखाद्या पन्नी मन्नीत तो फ्रीज आहेच तुमच्या घरी, त्याच्यात घालून ठेवून देत जा. भाऊ काही पाहिजेच काय? ज्या भाज्या टिकत नाही त्या करून खाऊन घ्यायच्या आणि ज्या टिकते त्या ठेवायच्या 2-4 दिवस, तेवढ्याच गेल्या तर बरं आहे बाबा.
हो हो, तसं करा लागेल मला, त्याच्याशिवाय मला ते हिरव्या भाज्या नाही भेटत बाबा खायले. म्हणून तर मला म्हणलं वेळा करते, जाऊ काय सुमनच्या घरी जराशी भाजी मागायला एखादा प्लेट. पण असं वाटतं बाई म्हणून का पाय बाबा भाजीच मागायला आली, हिच्या घरी काही कमी आहे काय, भाजीच नाही काय, म्हणून मी येतच नाही हो माय.
येत काऊन नाहीत मग खायले म्हणून मी अशी एक प्लेट भाजी द्यायले काही मला काही महाग होते काय? येऊन जायचं तुम्हाला असं वाटलं तर. एवढं काही नसतं, शेजारी होईना आपण, शेजारी कायले म्हणतात मग. चला मग जाऊ काय मी, का चलता तुम्ही? चला तसं तर चला बाबा.
हो येतो ना, आणतो ना मी झोरा आणतो ना, पैसे आणतो, घेऊन येतो जरा जरा जे ठिकाण ते ते आणतो.
जे टिकणार नाही ते काय आणतो, नाही काय? अहो आता तर आपलं सरलाबाईच्या घरच्या भाऊ नाही लय भाजीपाला आणला हो, एवढा मोठा झोरा भरून आणला बापा. गुजरीतून आणला म्हणते. किती रुपयाचा झाला असेल हो? लय मोठा भाजीपाला आणते बापा ते लोक.
बापा त्याचा एवढा मोठा परिवार आहे ना, मग त्याला लागत नाही का भाजीपाला? मग खाते ते. त्याला आता एका टायमाले 1 किलो भाजी लागते ना. किती जण आहेत ते घरात, अन त्याच्यात पोरं आहे ड्युटीवाले, डब्बे नेते अजून. मग त्याला लय भाजीचं लागते बाई. काय झालं आणते तर. आणि पैसेवाले आहे अजून, दोन दोन पोरं कमायचे आहे, बाप कमायचा आहे, अजून काय पाहिजे बापा? हं? अजून कायची कमी आहे मग त्याच्याजवळ सांग बरं.
नाही व सुमन, तसं नाही आहे ते. अव कमाईपेक्षा मन मोठं पाहिजे माणसाचं. म्हणजे थोडेसे पैसे कमावून ना तरी म्हटलं चंगोल खातेत लोक. थोड्याशा पैशात हिरवा भाजीपालाही खाते, फळही खाते, सारंच खाते. आता माझ्या घरच्या माणसाला एवढा मोठा पगार आहे, सारं आहे, शेती आहे, वाडी आहे, तरी मन करते काय आणाले त्याचं? त्याला आवडत नाही ना, मग मन कसं करा? आवडलं असतं तर मन झालं असतं आणाले. नाही नाही, किलो नाही आणलं असतं तर एक पाव आणलं असतं ना. पण नाही, आणतच नाही तो, त्याला आवडतच नाही भाजीपाला, असंच वाटते मला.
हो चला ना मग, उशीर होईल ना आपल्याला. तिकडे कधी मग ऊन होते, मग भाजीपाला कधी साजरा नाही भेटत. सकाळी सकाळचा जरासा साजरा भेटते. चला ना घेऊन येऊ ना जरासा.
हो चल.
अरे सरला, सुनबाई, सुनबाई.
आले काय? आणला वाटतं भाजीपाला नाही? बापा बापा, एवढा मोठा भाजीपाला आणला का हो? हं? जरासं कमी आणायला लागत होता. हे काय मग सडते ना त्याच्यातला काही भाजीपाला.
मग नाही तर काय, आज सरला का अजून उद्या आणायला लावतं काय? 2-4 दिवस तर चालला पाहिजे ना. घे हे भाजीचं नेऊन ठेव, सगळं निवड नावं धुई धाई करून फ्रीजमध्ये ठेवा या. नाही तर मग असाच पडला ठेवता आणि बापच वाया चालला जाते. लय भाजीचं महाग आहे म्हटलं.
हो द्या ना.
पाहिजे त्याच्यात बरोबर भाजीपाला काय आणि पनीर आणलाय, 1 किलो पनीर आणलाय चांगलं, तर त्याची भाजी बनवतो साजरी. हं? सांगतो सुनबाईले चांगली भाजी बनवाले. पनीरची भाजी आता लई दिवस झाले खाल्ली नाही, बनवा.
पनीरही आणलं काय अजून? काय आणा लागत होतं पनीर? भाजीपालाच तर एवढा मोठा आणला तुम्ही. हं? हजार एक रुपयाचा तर भाजीपालाच झाला असेल बाबा या, अजून वरतून पनीरही आणलं.
असू दे ना, असू दे. कसं आहे आता भाजीपाला पाहिजे आणि पनीर कसं आहे, पनीरची भाजी मला लय आवडते. म्हटलं चल आता घेऊन जातो, दिसलं ताजं ताजं मस्त घेऊन जातो म्हटलं, करायला लावून म्हटलं भाजी.
बरं बापा ठीक आहे मग आता करायला लावू काय पनीरची भाजी?
नाही नाही नाही, पनीरची भाजी उद्या करायची, नाही तर संध्याकाळी. आता हे जे हिरवा आहे का नाही पालक गेलं, याचं करून घ्या ना काही. हे पालक काही टिकत नाही जास्त, तर याला लवकर लवकर उठून टाका लागते. लय महाग आहे बाबा पालक.
बरं मग ठीक आहे ना, आता तिले डाय भाजी करायला लावतो मग साजरी कर म्हणतो पालकची भाजी. नाही आवडते तुम्हाला?
हो ठीक आहे ना, करायला लावा. येतो मी जरासं बाहेरून, तोपर्यंत करून ठेवा.
हो ठीक आहे या. केवढा भाजीचा शौक आहे हो ह्या माणसाले. हं? बाकी काही आणो का नाही आणो, पण हिरवा भाजीपाला तर माझ्या घरी राहतेच बापा बाराही महिने. काही काही लोक हिरव्या भाजीपाल्यासाठी जुरतात. बापा बापा एवढा मोठा भाजीपाला आणला हो बापा हिच्या सासऱ्यानं मोहिनीच्या. हं? पनीरही आणलं म्हणते. आता चल मोहिनीला म्हणतोच मी पनीरचे पकोडे बनव बनव म्हणून मोहिनी. हं? मला तर काही घरी खायला नाही भेटत बाबा, मैचा बुडा आणतच नाही, महाग आहे महाग आहे म्हणते. आता इलेच म्हणतो मोहिनीले. वैशाली,
अमाय, तू इथंच होती वाटते नाही? माय काही लक्षच नाही तुझ्यावर, आवाजच देऊन राहिली तुले. हो आता बाई, मी तुम्ही बोलून राहिले होता की नाही मामाजी सोबत, तेव्हाच आली. मला मामाजीचा आवाज आला ना, सुनबाई सुनबाई आवाज दिला तर मग मी आली तर तुम्ही दिसल्या, मग मी काही बोलली नाही. मग म्हटलं आता मामाजी देते म्हटलं आईजवळ, तर मग उभी होती मी इथं. बरं वैशाली, ह्या भाजीपाला घे, ते मामाजीनं आणला मस्त हिरवा हिरवा आहे. याचं कनी आता डायभाजी करून घे, पालक आहे याच्यात. अन संध्याकाळी म्हणते का आता उद्या म्हणते सांगा नसते तर पनीरची भाजी करजो, साजरी करजो काय, मस्त लय आवडते हो त्याले पनीरची भाजी तुझ्या हातची. अन मग ताजं पालक लागन आपल्याला नाही काय, तर मग आणून देतीन ते. कर मग घे भाजीपाला घे. हो आता बाई, आता ह्या भाजीपाल्याला निवड नावड करून धुदाय करून ठेवा लागन, नाही तर कोणी टिकत नाही मग जास्त भाजीपाला. मग मामाजी कल्ला करते, तुम्ही म्हणते भाजीपाला टिकवतच ना म्हणते. मग नाही तर काय तर, एक तर त्याला आणा लागते एवढ्या महागा मोलाचा भाजीपाला, आणि त्याच्यात जर तो टिकला नाही तर त्याचं मन नाही दुखन काय हो मग, तेवढ्या भाजी नाही खायला भेटत. बरोबर आहे आत्या बाई, मन तर दुखतेच, एवढ्या मोठ्या पैशाचा आनंद मन नाही दुखन काय मग. बरं द्या मग, घेऊन जातो मी अंदर. घे मग, आणि घे ना बरोबर ठेवजो काय वैशाली, पनीर बरोबर ठेवजो. हं? आत्ताच म्हटलं मोहिनीची माया ऐकून गेली इथून, काही सांगता नाही येत अजून म्हणून पोरीले कर म्हणून पनीरची भुर्जी. हा काही सांगता नाही येत बापा त्या बाईचं, घरी काही भेटत नाही वाटते तिले बरोबर. इथं पोरीले हुकूम चालवते, पनीरची भुर्जी बनव, हे बनव, ते बनव. बोंबलन मग तुझे सासरे, भाजीसाठी आणलं होतं म्हणून पनीर खाऊ नाही घेतलं काय म्हणून तुम्ही. आता बाई फ्रीजमध्येच तर ठेवा लागते, आता कायच्यात घालून ठेवू बाबा मी. आता ते जर आली आणि तिनं जर हुसक वाचक केलं आणि काढून घेतलं आणि काही केलं तर काय म्हणू मी तिले? हा ते म्हणून माझ्यासोबत भांडण अजून मग. हो गड्या, हे बरोबर आहे. तू असं कर, ते पनीर कनी माझ्याजवळ देऊन दे, मी माझ्या खोलीत ठेवून देतो, एका गंजात ठेवून देतो, बरफ देतो जरासा आणि त्याच्यात ठेवून देतो मी ते, नाही तर हिचं काही खरं नाही आहे, हे बातच लावते त्याची वाट. लपून ठेवता काय आता बाई तुमच्या खोलीत मग? मग नाही तर काय व, माझ्या खोलीत लपून ठेवून देतो. काही तिले काही अक्कल आहे काय? सारंच सारं खतम करून टाकन आणि सरलं सरलं म्हणून दोघीच मायले की घेतीन खाऊन. मग बाकीच्या काय करावं का, तोंड पाव काय बाबा यायचं? तिची माय तर लयच उठान उभं करून राहिली इथं आपल्या घरी येऊन. जाऊ द्या ना आता बाई, किती दिवस राहीन, 2-4 दिवस राहीन, चालली जाईन. आता तेवढ्यासाठी काही खा प्यासाठी म्हणता नाही, काय म्हणायचं आहे बापा आता, काही नाही म्हणत. जाऊ दे, नेऊन ठेव तू हे भाजीपाला आणि तेवढं पनीर फक्त माझ्या खोलीत आणून दे. ठेवून देतो मी, लपून ठेवतो, कारण काही यायचा काही भरोसा नाही आहे. का बापा असं आहे, पनीर हे लपून ठेवा लागते, आता काय करू? आता घरातले लोक तसे असले तर काय करा, इकडे माणूस अलग बोंबलते मग आपल्याच नावानं, त्याच्यापेक्षा मग आता ठेवलं तर काय करावं बापा आता. नाही तुम्ही म्हणाल सरला बाई लपू लपू करून ठेवते बापा सुनाईच्या धाकानं, पण अशी नाही बरं मी. चला मग पहा तुम्ही व्हिडिओ आणि आमच्या व्हिडिओचा आनंद घ्या मस्त, आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा बा. भेटू मग आता आपण उद्याच्या भागात.